कुंभ राशी पुढील पाच महिन्यात दहा धक्कादायक भविष्यवाणी जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. कुंभ राशी पुढील पाच महिन्यात दहा धक्कादायक भविष्यवाण्या जे ऐकून तुम्हीही सावध व्हाल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुढील पाच महिने हा केवळ दिनदर्शिकेतील काळ नाही, तर नियतीने अशीच लिहून ठेवलेली एक गूढ आणि थरारक कथा. शनी महाराज तुमच्या राशीतून त्यांच्या कठोर दृष्टिक्षेपाप्रमाणे कर्माचे लेखाजोखा देत आहेत, तर गुरुग्रह तुमच्या भविष्याचे नवे पान उघडण्यासाठी सज्ज आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना केवळ अनपेक्षित नसतील, तर तुमचे विचार, निर्णय आणि स्वभाव पूर्णपणे बदलून टाकतील. काही दिवस असे येतील जे तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवतील, तर काही क्षण असे येतील. या काळात तुम्ही कोणावरही विश्वास ठेवायचा, कोणापासून सावध राहायचे, कोणता निर्णय घ्यायचा आणि कोणत्या गोष्टींचा संयम ठेवायचा हे ठरवणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. नियती तुमच्यासमोर काही बंद दरवाजे उघडेल, पण त्यामागे काय आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला धैर्य, शहाणपण आणि श्रद्धा असणे. त्यामुळे पुढील पाच महिन्यात हा ज्योतिष प्रवास केवळ भविष्यवाणी नसून तुमच्या जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. एक. घरातील विश्वासघात उघड होणार. तुमच्या अगदी जवळचा एखादा नातेवाईक, मित्र किंवा अनो किंवा ओळखीचा व्यक्ती, जो चुकीचा व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला आहे, त्याच्याकडून विश्वासघात होण्याची शक्यता आहे. हा फसवणुकीचा प्रकार आर्थिकही असू शकतो किंवा तुमच्या गुपित माहितीचा गैरवापरही होऊ शकतो. हा धक्का इतका खोल असेल की तुम्ही पुढील आयुष्यात लोकांवर विश्वास ठेवण्याआधी हजार वेळा विचार कराल. या प्रसंगातून तुम्ही ठेवणे, विश्वास ठेवणे आणि अंधविश्वास ठेवणे त्यातला फरक शिकाल. दोन. नोकरीत अचानक बदल किंवा मोठ्या ट्रान्सफर. तुमच्या करिअरमध्ये एकदम वादळासारखे बदल होऊ शकतो. जिथे तुम्ही वर्षानुवर्ष स्थिरता कायम करत आहात, तिथूनच अचानक नवीन जबाबदारी, दुसऱ्या शहरात बदली किंवा नवीन पद मिळू शकते. काहींसाठी ही बढती व सन्मानाची वेळ असेल, तर काहींसाठी घरापासून दूर जाण्याचे आव्हान. या बदलामुळे सुरुवातीला तणाव वाढेल, पण पुढे हा तुमच्या करिअरची नवी दिशा देईल. तीन. जुन्या आजारांचा पुन्हा उद्रेक. काही वर्षापूर्वी बरा झालेला एखादा आजार, जसे की संधिवात, पाठीचे दुखणे, डोळ्यांचा त्रास किंवा मानसिक तणाव पुन्हा त्रास देऊ शकतो. बदलत्या हवामानासोबतच जास्त कामाचा ताण आणि झोपेची कमतरता समस्या वाढू शकते. यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनशैलीत बदल करणे, आहार, व्यायाम आणि वेळेवर वैद्यकीय सल्ला घेणे अत्यंत आवश्यक ठरेल. चार. आर्थिक गुंतवणुकीत फसवणूक. सोनेरी स्वप्न दाखवणाऱ्या योजना पुढील पाच महिन्यात तुमच्यासाठी खास ठरू शकतात. कोणी खात्री देत असलेल्या जमीन जुळण्याचे किंवा शेअर मार्केटच्या व्यवहारात पैसे अडकण्याची शक्यता आहे. स्वाक्षरी करण्यापूर्वी प्रत्येक कागद नीट वाचणे आणि कोणाच्याही दबावाखाली निर्णय घेणे हेच तुमच्या संरक्षण असेल. पाच. परदेश प्रवासाची अनपेक्षित संधी. अचानक एखादी नोकरीची ऑफर, शिक्षणासाठी प्रवेश किंवा व्यावसायिक कारणांसाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. ही संधी जरी आकर्षक असली तरी त्यासाठी तुम्हाला घर, नातेवाईक किंवा सध्याचे स्थैर्य या गोष्टींचा त्याग करावा लागू शकतो. ही वेळ तुमच्याकडून साहस आणि त्याग या दोन्हीची परीक्षा घेईल. सहा. कौटुंबिक कलह तीव्र होणे. ज्या विषयावर तुम्हाला वाटत वाटत होतं की आता तो मिटला आहे, तोच विषय पुन्हा भेट घेईल. घरात वडीलधाऱ्यांची, भावंडांची किंवा जोडीदाराशी वाद होऊ शकतो. कधी कधी हा वाद स्वाभिमान या शब्दावर येऊन थांबेल. भावनिक उष्णतेत निर्णय घेणे टाळा, अन्यथा नाती कायमची तुटू शकतात. सात. जुनी प्रेम कहाणी पुन्हा समोर येणं. ज्याने तुमच्या आयुष्यात कधी कधी गोड पण वेदनादायक आठवणी दिल्या आहेत, ती व्यक्ती पुन्हा तुमच्या संपर्कात. काहींसाठी हे नातं पुन्हा सुरू होण्याची खूण असेल, तर काहींसाठी ती फक्त जुन्या जखमावर चढणारी घटना ठरेल. हे तुमच्या भावनांवर आणि सध्याच्या जीवनस्थितीवर मोठा प्रभाव टाकू शकते. आठ. सरकारी कामात अनपेक्षित अडथळा. पासपोर्ट, विजा, जमीन मोजणी, परवानगी पत्र किंवा न्यायालयी न्यायालयीन प्रकरण अशा सरकारी कामात अचानक अडथळा निर्माण होईल. कागदपत्रे हरवणे, चुकीची माहिती सादर होणे किंवा अधिकाऱ्यांची उदासीनता यामुळे विलंब होऊ शकतो. हे टाळण्यासाठी पूर्वतयारी आणि संयम दोन्ही आवश्यक आहे. नऊ. अचानक प्रसिद्धी मिळणे. तुमच्या एखाद्या कामामुळे, कल्पनेमुळे आणि सोशल मीडियावरच्या पोस्टमुळे तुम्ही अचानक चर्चेत याल. लोक तुमच्या कामांचं कौतुक करतील, पण त्याचबरोबर टीकाही करतील. त्यामुळे मिळालेल्या प्रसिद्धीला नीट सांभाळणं आणि त्याचा योग्य उपयोग करणे महत्त्वाचे ठरेल. दहा. आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात. पुढील महिन्यात तुमचं मन संसारी स्पर्धेतून कंटाळून अध्यात्मिकडे वळेल. एखादा गुरु भेटणे, मंदिरे, आश्रम भेट देणे, ध्यान, योग सुरू करणे किंवा धार्मिक प्रवासाची योजना यामुळे तुमचे विचार, विश्वास खोल बदल होईल. हा प्रवास तुम्हाला मानसिक शांती आणि जीवनाचा खरा अर्थ समजवून देईल. विशेष काळजी. पुढील पाच महिने हे तुमचा संयम, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमतेची खरी परीक्षा घेणार आहे. त्यामुळे काही गोष्टींवर विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. एक. आरोग्य. हिवाळा व पावसाळ्यात होणारे बदल लक्षात घेऊन हाडे, सांधे आणि डोळ्यांची काळजी घ्या. जास्त वेळ स्क्रीनकडे पाहणे टाळा आणि झोपेची वेळ पाळा. दोन. आर्थिक व्यवहार ओळखीचे असले तरीही मोठ्या व्यवहारांसाठी लेखी करार आणि पुरावे ठेवा. आपल्यातही या भावनेतून घेतलेला निर्णय आणि आर्थिक नुकसान देऊ शकतो. तीन. संबंध कोणी कितीही जवळचे असले तरी अंधविश्वास ठेवू नका. कोणाचा गुपित सांगण्याआधी आणि कोणाशी मनमोकळं करण्याआधी त्यांची निष्ठा तपासा. चार. करिअर. ऑफिसमधील राजकारण राजकारणापासून दूर राहा. आपल्या कामांवर लक्ष द्या आणि इतरांच्या वैयक्तिक गोष्टीत गुंतला का. पाच. मानसिक आरोग्य. दररोज दहा मिनिटे ध्यान करा, जेणेकरून बदलाशी जुळवून घेण्याची क्षमता वाढेल. सहा. शुभ उपाय. ग्रहांची प्रतिकूलता कमी करण्यासाठी आणि नशिबाचा मार्ग खुला करण्यासाठी खालील उपाय प्रभावी ठरतील. शनिपूजन. शनिवारी सकाळी काळ्या तिळाचे तेल भरलेला दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. हे तुमच्यावरील शनीच्या कठोर दृष्टिक्षेपाला सौम्य करेल. मंत्र जप. दररोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम हनुमते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. हे तुमच्या मनाला स्थिरता आणि संरक्षण देईल. दानधर्म. शनिवारी गरजूंना काळ्या वस्तूंचे कपडे किंवा काळ्या वस्तू, तीळ, लोखंड, भांडी दान करा. हे तुमचं कर्मशुद्धीकरण करेल. पाण्याचं अर्पण. शनिवारी सूर्योदयाच्याला सूर्योदयाच्या वेळी तांब्यात पाणी, लाल फुले आणि थोडा गूळ टाकून सूर्याला अर्घ्य द्या.
तुमचा आत्मविश्वास नवीन ऊर्जा देईल. नवग्रह पूजन. पंचमी, सप्तमी किंवा अमावस्येला नवग्रह पूजन करून ग्रहशांती करा. कुंभ राशींच्या पुढील पाच महिने हे केवळ काळाचे मोजमाप नाही, तर एका एकात्म प्रवासाचा आरंभ आहे. या प्रवासात काही रस्त्यावर अचानक बंद होतील, काही रस्ते काही नव्याने उघडतील, काही मार्ग तुम्हाला अनपेक्षित ठिकाणी नेऊन जातील की जीवनात आनंद, वेदना, विश्वासघात, नवी संधी, अपयश, विजय हे सर्व एकाच काळात अनुभवण्याची वेळ येईल. ग्रहस्थिती तुम्हाला काही कठोर धडे देईल, जे पहिल्यांदा त्रासदायक वाटतील, पण नंतर तेच धडे तुम्हाला पुढील अनेक वर्षापासून मजबूत आधार देतील. तुम्ही ज्या लोकांवर आंधळा विश्वास ठेवला आहे तेच कदाचित तुम्हाला सोडून जातील, पण त्याचवेळी काही अनोळखी लोक देवदूतासारखे तुमच्या मदतीला येतील. हेच नियम तिची खेळी आहे, ती आपल्याला तुटूनही पुन्हा घडवते. या पाच महिन्यात मिळणारे अनुभव तुम्हाला तीन गोष्टी शिकवतील: संयम, विवेक आणि श्रद्धा. संयम तुम्हाला संकटाच्या वेळी शांत राहायला शिकवेल, विवेक तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची क्षमता देईल आणि श्रद्धा तुम्हाला या सगळ्या प्रवासात आधार देईल. लक्षात ठेवा, बदल नेहमी दोन गोष्टी घेऊन येतो. एक जुनं काहीतरी संपवतो आणि एक नवीन काहीतरी सुरू करतो. तुम्ही त्या नव्या सुरुवातीसाठी तयार आहात, म्हणूनच येणाऱ्या प्रत्येक दिवसाकडे भीतीने नव्हे तर कुतूहलाने बघा. नियतीने तुमच्यासाठी जे काही लिहिलं आहे ते अखेरीस तुमच्या बा भल्यासाठीच लिहिले आहे. जरी आता ते समजायला वेळ लागला तरी हा काळ कदाचित तुमच्या जीवनात सर्वात आव्हानात्मक ठरेल. पण त्याचवेळी तोच तुमच्या सर्वात मोठ्या यशाची पायाभरणीही करेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.